Oh wow.
हा कातळ परिसर आहे.
हा.
हिरवा हिरवागार आता दिसतो. उन्हाळ्यामध्ये
कातळावर पाणी बघ कसं चमकतंय.
Wow.
उन्हाळ्यामध्ये रखरखीत असतं. रणरणत्या उन्हामध्ये पूर्ण सुकलेलं असतं, उष्णता जास्त असते. आता हा कातळाने सुद्धा सुद्धा सुंदर हिरवळीची चादर अंगावर पांघरल्यासारखं रमणीय मोहनीय वातावरण आहे, आकर्षक.
We are in Konkan at Murtawade, Murtawade village,
काय
बोलत सांग ना तू mummy मम्मीच
Chiplun, Ratnagiri, and this is my mummy's village.
आजोळ सांग,
माझा आजोळ.
यानी मेरा वो ये ननियाल है, मेरा ननियाल.
बरोबर आहे.
अरे यस.
हे बघ घर दिसतंय.
इकडे
मुर्तवडे, क्या बात है. हम लोग यहाँ पे बचपन से आते जाते रहे हैं, खेलते रहे.
रस्ता ब-
We have yes, really good.
रस्ता रस्ता बऱ्यापैकी आहे.
क्या बात है.
फांदी लागेल ना भाऊ, फांदी लागेल.
होय.
दिसणाऱ्या ठिकाणी थोडा वेळ उभा कर.
इथे बस स्टॉप आहे, बस स्टॉप.
हा, इकडे थांबायचं काय?
इथून आतमध्ये जाते गाडी.
हा, हे बघा, हे बस स्टॉप आहे, हे मुर्तवडा स्टॉप आहे.
हे मुर्तवडे. हा
हा, अनिता विश्राम पवार म्हणजेच माझ्या श्रीमती
हा,
आता इथून काय दिसत नाही.
सुमिता सुरेंद्र जाधव
चला,
म्हणजे तुमची सासरवाडी आहे, बोला ना.
यांचं वडिलांचं म्हणजे माझ्या सासरवाडीतलं हे गाव आहे. सुहासचं आजोळ आहे. सुहास आणि समीक्षा लाख
पप्पांचं पण आजोळ आहे.
आहे
आप फुल.
बघायची ना
छान. आमचे सगळे नातलग कुंडलीतल्या मुली पण इथे दिलेल्या आहेत.
अनेक अनेक पहिल्यापासून सोयरी होत राहते.
हा, बरोबर. तेवढ्यातलं हे वा रमणीय वातावरण, डोंगर हिरवळ झुडप, सुंदर वातावरण. आता पाऊस थोडा वेळ थांबलेला आहे आणि थोडस ऊन पाडलेलं आहे. खरोखरच छान. कोकणासारखं सौंदर्य पावसाळ्यातलं अन्य कुठल्याही ठिकाणी आढळणार नाही.
तर नदी येईल परत, हं, नदी येईल.
नदी आहे काय?
आता हा उतार आहे आणि आणि या उताराकडे नदीचा भाग आहे.
वा, मुर्तवड्याची नदी.